जय शिवराय, जय शंभूराजे. आम्ही आलो आहोत श्री पेमगिरी किल्ल्यावर श्री पेमाई देवीची मंदिराची पूजा करण्यासाठी. आज आमची मोहीम होती श्री पेमगिरी येथील शिवकालीन बारव स्वच्छ करण्याची. आता या किल्ल्यावरील पेमाई देवीचे पूजा करून आम्ही आरतीला तयार सुरुवात करत आहोत. ओटी कुंकुम केशरा जय देव जय.
वारी तुझ विण संसारी अनाथ नाथे अंबे तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी.
ही आहे पेमाई मंदिरातील सातवाहनकालीन टाके. सुंदर परिसर आणि त्यावर असले देवीचे मंदिर खूप बघण्याजोगे आणि बरेच काही होते. पण आम्ही प्रस्थान करणार होतो शिवकालीन बारव येथे. तसेच जाता जाता आम्ही श्री हनुमान मंदिरा बघितले. खूप बघण्याजोगे आहे. आपण गेला तर नक्की पहा.
हा हा, आता दिसत आहेत सगळे. हा, ओके. दादा, इथे फोटो घ्या, फोटो घ्या.
बघण्यासारखं भरपूर काही येते.
सकाळचा नाश्ता करून आम्ही
काढायचं असतं ना, डायरेक्ट गडावरून एक सारखं ते काम चालू केलं.
बारवच्या मोहिमेला
पाण्याचं प्रमाण खूप हो आहे.
जाणार आहोत.
गाळ म्हणजे
शिवकालीन बारव येथे मार्गस्थ होत आहोत.
कोणत्या पट्ट्यात काम करायला
श्री धर्मरक्षक प्रतिष्ठानचे आधारस्तंभ श्री आनंददादा वाघमारे, तसेच
4 वाजले, 10:30ला, 11:30ला येऊ.
राजश्रीताई पाटोळे, प्रशांतदादा देसाई इतिहास अभ्यासक, तसेच शिवव्याख्याती सर्वांची लाडकी मिथिलताई आपल्यासोबत आहे.
काय करायचं हे आधी करू.
उत्कृष्ट मार्गदर्शन करणारे आपले प्रशांतदादा देसाई, तसेच आपले ड्रायव्हर काका, ड्रायव्हर दादा.
हे करू.
श्री धर्मरक्षक प्रतिष्ठान.
चे काम सुरू झालेले आहे. गड संवर्धन असो, सामाजिक कार्य असो, अत्यंत धडाडीने भाग घेणारे श्री धर्मरक्षकचे दुर्गसेवक आणि दुर्गसेविका.
प्रशांत दादा, कॉपर सल्फेट आणि चुना पुढच्या वेळेला बरोबर ठेवा. हे फोडलंय ना, त्याच्यावरती ते तुब्बा लावून कॉटन बांधलं त्याला की जळून जातं आतलं.
अच्छा.
ते दरवर्षी करावं लागतं.
आलो आलो, थांबा, हे काढतो इथलं, आलो तिकडे.
पण इथे ना एक 100 वर्ष जुनं मुळ आहे. हो, अगदी मला वाईट वाटतंय, पिंपळावर मी कधी नाही चालवत.
पर्याय नाही आता.
शिवकालीन बारव स्वच्छ करण्याचे काम चालूच आहे. उन्हाची तमान भागतात हे काम चालू घेतले.
त्यांना फरशी देऊन जावं.
वास आलेला आहे. 8 संख्याबळ असूनही 10 हत्तीचं बळ घेऊन काम करणारे आपले मावळे काम करत आहेत. तरी कामाचा आढावा पहा. पायऱ्याला मोकळा आधार दिला तर तट बाराचा तट स्वच्छ करण्यात आला. तसेच मोठचा पाण्यात जाणारी तरी अजूनही मावळे आमचे काम करीत आहेत. हो.
पहिल्यांदा
या धर्मकार्यात शिवकार्यात गडकोट सेवा करण्यात मग्न असल्यानंच मिळतो. उत्कृष्ट पद्धतीने काम केले. एनर्जी पूर्ण पुरवण्याचे काम मितालताई गरड पाटील करत आहेत. एनर्जी ड्रिंक अर्ध्याहून अधिक प्रमाणात बारावी ही मोकळी झालेली आहे.
आता व्हिडिओ चालू आहे. तुमचे दोन दोन शब्द सांगा आजच्या मोहिमेबद्दल. काय वाटलं, आजचा अनुभव कसा होता?
खूप छान. आजचा अनुभव खूप छान होता.
एवढ्या वर्षाचे दुर्लक्ष.
ही मोहीम घेताना गावकरी काही जमले नाही, पण 8 मावळे जेवढे राहिले ना त्या मोहिमेत त्यांनी खूप चांगलं आणि उत्कृष्ट पद्धतीने काम केले. तट आणि बाराचा हा तट पूर्णपणे अक्षरशः त्यांनी मोकळा केला आहे.
पडली माझ्याकडनं.
Very good.
अक्षरशः बघण्यासारखे काम झालेलं आहे. आणि पुढील मोहिमेत ते सगळं काम पूर्णत्वास होईल किंवा 2 मोहिमा लागतील, पण काम चांगलं
काम होणार. तुमचं काय म्हणणं आहे?
पुढच्या मोहिमेत हे सर्व तटबंदी ढासळलेले दगड सगळे लावण्यात येतील.
बर.
पूर्वस्थितीमध्ये.
बर.
ही तटबंदी जी ढासळलेली आहे.
ही लावू शकतो ना आपण?
हो, पुढच्या मोहिमेला हे लावणार.
बरं. आपल्याकडे त्याचा आहे नोहाव आहे, त्याचे दगड वगैरे कसे बसवायचे.
ही जी दगडी ढासळलेली ती दगडी तिथेच आहे.
तीच आत पडलेत. हां,
हा, कारण की ही दगडी इथली सगळी जागेवर ती आहे, पण ही जी ढासळली गेलेली ती तिकडे खाली गेलेली.
आहेत. हां, तीच खाली पडली आहेत किंवा इथं असतील अजून आत.
आणि बारव पूर्णपणे बघण्यासारखं आहे.
हा, ही तर कारण का की
हां,
त्यामध्ये एक मंदिर आहे मस्तपैकी, शिलालेख आणि त्यामध्ये आहेच, त्यामध्ये शिलालेख पण आहेच, पण सुंदर सुंदर
शिलालेख आहे. हां,
दिवट्या आहेत सुंदर सुंदर. हे काम आम्ही आटपून परतीच्या प्रवासाला निघालो. इथे या मोहिमेचे सांग तसेच जाता जाता आम्ही सगळ्यात मोठा वटवृक्ष बघून जाणार आहे आम्ही. हाही तुम्हाला दाखवण्यात येईल. वापरायला छान आहे. माती असते, शेणखत असते, हे चांगल्या पद्धतीने काम आहे.
विंचू काटात.
माती काढायला, शेण काढायला, इतर गोष्टीलाही आपण हे वापरू शकतो.
हां, हां,
योग्य पद्धतीने आपण हे वस्तू हात हात घाण होणार नाही, काही नाही.
तिकडं फेकलं तरी चालेल. हां, आणि विंचू विंचू असला ना.
योग्य सोपं पद्धतीने.
आम्ही बारव स्वच्छ करायला आलेलो आहे पेमगिरी.
शिवकालीन हे बारव स्वच्छ करणं हे खूप काम होत आहे.
शहाजी महाराजांच्या काळातलं श्री धर्मरक्षण समिती नावाची एक संस्था आहे.
अवघड काम हे सोपं करण्याचं काम हे अवघड करणं
हां, एक नंबर काम.
असं उत्कृष्ट पद्धतीने काम होतं या अवजारात.
दरम्यान इकडं शेवटचे हे तोडून विहीर मोकळी करण्याच्या मागं जपून बरं का प्रशांत भाऊ. नाही ओढतो मी त्याला, ओढतो ओढतो.
मी फक्त पातळ आहे थोडी.
माहिती नाही.
आज या ठिकाणी अशा पद्धतीनं असं बोललंच पाहिजे प्रत्येक.
आता बाकी झालं की बाकी.
नाही ना. हे त्या शिळा आहेत
या इकडे सगळीला.
प्रकाश, ह्या त्या शिळा आहेत. हे मेन आहे प्रकाश, हे मेन खोड.
हे मेन खोड महाकाय वटवृक्ष,
हा, हे मेन. हा, हे मेन आहे. या बाकी पारंबी ते वाढत गेलेले बघा मागापर्यंत.
म्हणजे एवढ्या ह्याच्या पद्धतीने झाड वाढत गेले त्याच्या मुळापासून.
हा, हो, ते काय ही पारंबी तिकडे गेली, ते तिकडे, ते तिच्याला तिकडे तिकडे असं टच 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 पूर्ण. अरे वाड्याच्या पलीकडे पण बघ.
हो, वाड्याच्या पलीकडे पण गेले.
लांबपर्यंत आहे दादा ही, लांबपर्यंत.
हां,
त्यासनी म्हणलं खूप लांबपर्यंत आहे ते. दादा दर्शन घ्या ना.
हा, हे काय?
हे काय वाढतच गेले.
हा, हे हे बघ, ही हे फांदी अशी गेली ते खाली, त्याला ती जॉईंट, त्याला ती जॉईंट, मग ते एक जॉईंट आहे, जॉईंट तुटलंच नाही त्याचं.
चला मग मंडळी, आपण महाकाय वटवृक्ष भारतातील बघितला.
अशी पुढं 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 अशी जॉईंट जॉईंटच प्रत्येक ह्याला एक एक.
मग चला आता आपण पुढील मोहिमेस लवकरच भेटू.
त्यामुळे ते एवढे एकरामध्ये महाकाय वटवृक्ष.
जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.